हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? Payal Pratik ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे.
हिम्मत पाहिजे, हिम्मत.
तर गाईज, आज सेकंड डे आहे. आम्ही सकाळी लेट उठलो आणि विषय काय झाला माहिती आहे का? आता मी लिफ्टमध्येच ब्लॉग चालू करते कारण सगळे अजून झोपले. ते मी म्हणजे मम्मी आणि साक्षी झोपली आहे, मी आणि Pratik आणि रोहित आम्ही बाहेर चाललो जरा माझं बँकेत काम आहे त्याच्यामुळे.
तर गाईज,
बाई आता खूप काळजी घ्यायला लागलाय Pratik तोंडाची त्याच्या.
तर गाईज,
ए, माझा स्टॉल कुठे आहे? अरे त्या उसाच्या रसवाल्याकडे राहिला.
विचार कर, मी तुझा स्टॉल विसरू शकत नाही तर तुला कसा विसरेल?
डोळा दिसत नाही.
मी तुझा स्टॉल विसरत नाही तर तुला कसा विसरू शकेल? हे फेकून दे, हे फेकून दे स्टॉल, दे फेकून स्टॉल तिकडं.
बरोबर. बड्डे गर्ल बघा आता, बघा पळीनी डायरेक्ट पळी लागला हाताला, डायरेक्ट पळीनी केक खायचा कसा असा. थोडा मी घरी दिलाय केक आमच्या, थोडा चंचलनी नेला, आता उरलेला आता आम्ही दोघं खाणार.
जेवण आलं ना?
रोहित पारूस आहे.
मी पण.
आम्ही आंघोळ केली आणि मम्मी गोरतीये.
ए, ती पण पाहू.
तू पण पारूची आहे. आता बघा आमचा स्वयंपाक चाललाय. साक्षीने मस्तपैकी भाजी बनवली आहे, पण आंघोळ केली नाही अजून, आहे ना? हा, पहिलं जेवायचं.
रात्रभर पाण्यात होते मी.
बघितलं का? ऐकलं ना?
काय?
रात्रभर पाण्यात होती साक्षी, रात्रभर स्विमिंग पूल मध्ये होती रात्रभर, म्हणून.
हा, तरी म्हणलं ते चेंबर झाकण का उघडं?
बघायला.
का चेंबर मध्ये सगळं पाणी केलं का? तर गाईज हे बघा मस्तपैकी चिकनची भाजी आणि इथं झाल्यात आपल्या भाकऱ्या. साक्षात प्लेट बनवते, सगळ्यांना ताटं करते.
सगळ्यांना नाही, फक्त रोहित आणि त्यांना.
फक्त रोहितला आणि Pratik ला, म्हणजे मला नाही बनवणार
आपापला हात.
काय बनणार?
बाई. खरंच बहीण बहीण नाही राहिली आता, बघितलं ना?
आज मी खूप
काय करते पण?
बहीण बहीण नाही राहिली, दुश्मन झाली माझी.
दुश्मन ना करी तू.
ए त्या कावळ्याने बरोबर चिकनचा पीसच उचललाय साक्षी,
माझा दम होता ना.
आणि भात नाही घेतला. साक्षीने काय केलं, एक कावळा इथं वरडत होता ना, त्याला भात आणि चिकनचा पीस ठेवला होता, त्या कावळ्याने बरोबर चिकनचा पीसच घेऊन गेला, भात आणि भाजी तसंच ठेवली. आता टाका टाक.
हा, आता टाका लागली.
हा तर गाईज
आता पहिला हे बर्गरची ह्याच्यावर लागली आता.
काय
पडद्याला
बर्गरच्या ह्याच्यावर लागली.
बर्गरची लागली, मी पहिला बर्गर खाणार आहे अशी इच्छा करायला.
खाणार रे, खाऊ घालणार तू.
नाही बर्गर देणार आहे. हारले तर
हा.
काउंटरवर आणून मी राहणार आहे.
रडके लोक नाही खेळायचं.
बिल आपलं आपलं भरायचं.
आता तर मी जिंकले पहिली आणि दुसरी साक्षी, तिसरं रोहित. Pratik हारलाय तर तो बर्गरची पार्टी देणार आहे आता. आता परत आता परत परत
हे पण हरलेलेच आहेत, कळलं ना?
नाही हारलं तसं तो नाही.
धर टाका टाकी, चांगले पीस आता, चांगले पीस.
अहो, तीनदा पडते मागा पीस.
कुठे
ते तिचे तिचे येत.
हो तिथं.
जोकर आहेत ते बाबा, मी नाही लपवलेत. लय चिडकाय बाबा माझा नवरा आहे, माझी साईड घे की जरा.
जे रडणार ते नाही खेळणार.
काय हा
रडून नाही खेळायचं.
चला तुम्ही.
टाका टाकी, रड काय का तुम्ही?
<laughs> रडके.
अरे
सोनू
सगळे सोनू मी माझ्यामुळे सगळे. साक्षी लय भारी बोलते. साक्षी बोल का.
सोनू लढू नको.
<laughs> टाका टाकी चांगले पीस आणि चांगले वाट, चांगल्या हाताने. नुसकुंडी नको लावा आधीच.
हात देऊ नये.
हात धुणे साबणाने. <laughs> आताच बाथरूम मधून आलाय.
कोण आहे?
मम्मी मम्मी टीव्ही लाव बघ.
<laughs>
मी एवढे पत्ते जिंकलोय. Payal बघा केवढे पण जिंकला. चला लास्ट डाव, चल खेळ.
खेळ की तू टाक, तू जिंकला की आता.
घे चल, घे चल, घे चल. मी जिंकलो अशा प्रकारे.
या ठिकाणी Payal राऊत हरलेले आहेत.
Payal कांबळे ए जा बरं.
तर गाईज अशा प्रकारे बघा मी सगळे पत्ते जिंकले आणि तिघांना हरवून ठेवले मी. बघितलं किती टॅलेंटेड आहे मी. आणि मी तिकडे आहे का, तिकडे आहे का मी?
काय
तुला घेतलं ना त्या 5x आहे.
5x आहे.
तू पण येते, ते पण येते येड.
अक्कल खान.
मला वाटलं मोबाईल सरळ धरलाय. आता काय खेळायचं? लुडो. काहीच रोहितच्या बायकोचा विषय निघलाय तर बोलते आता काहीतरी.
हे झालं चांगलं.
ह्यांच्या घरचे एवढे कडक आहेत की एक जरी व्हिडिओ टाकली.
त्यांच्या घरच्यांनी बघतील, मग ते तुला काय ढोपाट टाकल्या का आम्ही?
तर Pratik गोरा दिसतोय का नाही मला ते सांगा. दिसतोय मला तर.
तू प्रेमाने बघते म्हणून दिसतंय.
तर काय तुम्ही पण प्रेमाने बघा म्हणजे तुम्हाला पण हा गोरा दिसेल. रोहितचा एसी मध्ये बसून बसून गोरा झालाय. ह्यांच्या घरात पण एसी आहे, मग का नाही गोरा होणार हा? बोल हाय ना रे, घरात पण एसी म्हणून गोरा गोरा झालाय.
नुसतं एसीने बोर होतंय का?
हो मग एसी मध्ये बसून गोरा होतो माणूस. कुठं जायचं आता?
चला बुरगिरे खायला.
बुरगीर. बाई माझं लय पोट भरले तुझं रे.
तिकडे जायचं उदगीरला,
बाथरूमला जाणार सगळ्यांनी एक एक पार्ट राऊंड मारून सगळं हे
उदगीरला.
आहे ना.
काय झालं बाई?
काही नाही टाकत.
Pratik तू घाबरशील आहेत, बाजूला बघ.
तू असताना मी कसं कोणाला घाबरेल? माझ्यासमोर भूत थांबलं तरी मी घाबरणार नाही.
ए गप्प आहे. रात्रीच यायचं.
हे लय उघडून येतं ना घालता.
हे बघा एवढी मोठी बॅग अजून Payal ची पडली इथं. का नाही, Payal चीच पडलेली आहे बॅग.
पालशी नाही, माझ्या पण कपडे आहेत. पायशी पडले,
माझी आहे फक्त.
ए Payal ची.
पायशी पडले लगेच बायकोच्या साईडने पायशी पडले.
हिला तर किती पण द्या, कमीच आहे हिला कपडे.
उद्या तुला तुझ्या नवऱ्याने साईड घेतलं तुला कळल. बापरे किती छान साईड घेणार असं, साईड घेणार, साईड घेण्याचं म्हणतो मी, बाजू घेण्याचं.
माझा नवरा मला नवीन आणून देईन. राहिलेलेच लोक.
फायनली आता आम्ही चाललोय घरी. आणि आज रोहित पण जाणार. त्याला म्हणलं होतं राहा म्हणून, पण तो राहतच नाहीये. काय म्हणतो, नाही राहायचं?
रोहित ना
राहिलो की आता 2 दिवस.
त्याला त्याच्या दीदीकडे जायचंय, तर त्याच्यामुळे जाऊन दे. आता कसं आहे, तो गावाला असतो त्याच्यामुळे तो 2-3 दिवसच इकडे येतो ना. आणि मग त्यातून पण तो पूर्ण दिवस आमच्या म्हणजे पूर्ण टाइम आमच्यासोबतच राहिला तर मग त्याच्या बहिणींसोबत त्याला नाही का भेटता नाही येणार.
त्याने कालचा पूर्ण दिवस आणि आजचा पूर्ण दिवस थांबलोय.
2 दिवस.
हा, 2 दिवस थांबलोय.
पण रोहित ब्लॉग मध्ये बोलला.
हा ना, जास्त नाही बोलत तो. कसं आहे जरा त्याला सवय नाही त्याच्यामुळे. आणि आता मला निघायचं आणि Pratik ला आत्ताच वॉशरूमला जायचं होतं. त्याची वाट बघते आता बाहेर, त्याची वाट बघते बाहेर थांबून. आता आता आम्ही चाललो घरी फायनली.
तू कुठं तिच्या मागे? त्या गाडीला बरं आहे बाई ते मागे.
आणि दोनच गाड्या आहेत आणि पाच पाच लोक आहे आणि दोन गाड्या आहेत.
आपलं बसता येत नाही तिघांना.
हा
सारखी ट्रिप्सी घेणार आहे का?
मी फक्त मम्मीला घेणार आहे.
हो, नाही नाही, आपण ट्रिप जायचंय. तर गाईज आता ना आम्ही आमच्या दीदीकडे आलो, म्हणलं दीदीला बाय करून जावं. अवतार माझा इग्नोर करा. आणि आता मी दीदीच्या म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीच्या लग्नाचा अल्बम बघतीये, तर त्याच्यामध्ये मी माझ्या आजीला खूप वर्षांनी बघितलं.
ए मंगल सूर्यवंशी बघ.
आता बघा माझी आजी कशी दिसायची आणि माझी मम्मी पण बघा पहिली किती लुकडी होती, तुम्हाला दाखवते. हे बघा माझी बहीण बघा किती लुकडी होती आणि हे माझे दाजी ते पण बघा किती लुकडी लुकडी. हे माझी मावशी आहे, हे मोठी आहे, बहिणी बहिणी आहे दोघी जण. बघा माझी मम्मी किती लुकडी होती पहिली. हे बघा किती किती लुकडी होती, आता कशी झाली जाड मम्मी. त्या मम्मीचे केस पण लांब होते.
आणि हर्षवर्धन बाबा.
त्या फोटोमध्ये बघा किती सुंदर दिसायची. आणि ही माझी मावशी आहे, मला एकच मावशी आता. मम्मी लहान आहे आणि मावशी मोठी आहे. आणि आता तुम्हाला माझी आजी दाखवते. हे बघा माझी आजी, इथं बघा माझी आजी आहे.
चिकन बनवलेलं
हे बघा आपली आजी, आई आहे आपली.
आपली आई हर्ष.
नाही नाही बाई, जा मग बाहेर.
मग बाहेर जा.
हे बघा माझी आजी.
हर्षवर्धन बाहेर जायचं नाही.
आणि मला पण दाखव मी कुठं गेली.
आणि साक्षीला दाखवते. साक्षी पलट गए पेज.
नाही.
आणि साक्षी बघा आमची, हे बघा साक्षी
त्याच्या घरात काही नाही.
किती छान होते ना मी.
मस्त दिसत होती, गोरी गोरी होती तेव्हा खूप. गाईज माझ्या बहिणीचं लग्न साताऱ्याला होतं ना माझ्या दाजींच्या इकडं, तर मी लग्नात नव्हते आणि एका पण फोटोमध्ये मी नाहीये.
मला दाखवलं
ते सांगेल माझी बहीण. सांग मी का नव्हते फोटोमध्ये, का नव्हते सांग. आले आले मी काय केलं आणि काय केलं आले
उलट्या होत होत्या तिला.
हॅलो,
आले हॉलमध्ये?
झोपली ती येऊन, जे झोपली ते लग्न झाल्यावरच उठली.
का?
गाडी तुमची आहे का नवी?
हा हा चाललोय.
हा
चालेल चालेल, दाबून लावायची ना. काय तिकडे बी गाड्या लावल्यात पुढे.
हा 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 हा
हा, लावतो लावतो.
ते काय करतात आपण.
का नव्हते सांग ना, काय केलं मी?
मालक आहे का सगळ्याला?
तिला हॉल छोटा दिसला ना आल्यावर, आणि आली आणि झोपून गेली.
सगळे आहे? हा सगळे आहे हा, एकदा काय झालं,
नाही मला काय झालं माहिती का?
उलट्या
थांबा
त्या रोडला त्या
झाल्या.
एक मिनिट, किती कालवा, थांबा एक मिनिट, एकच मिनिट.
दिवशी गाडीवाल्याने ठोकलं फोर व्हीलरला जोरात.
अरे माझा ब्लॉग चालू आहे ना. अरे कळतं का नाही तुम्हाला? थांबा ना. तर काय झालं बघ आहे का.
त्यामुळे तिने ऐकलं होतं. तुम्ही बोल ना.
तर काय झालं माहिती का, मला गाडीत आधीच उलट्या होत होत्या, बस केलते ना मी इकडून, कारण साताऱ्याला लग्न होतं. तर मग इथून मी गेले आणि मला उलट्या होत होत्या पहिल्याच. मग तिथं हॉलमध्ये गेले आणि तिथं हॉल छोटा होता आणि खूप गर्दी होती, खूप लोक होते. मी गेले नवरीच्या खोलीमध्ये आणि गेले जे झोपले, कारण माझी झोप नव्हती झाली. सकाळी आम्ही 5ला निघलेलो. मग झोपून गेले डायरेक्ट लग्न संपल्यावरतीच मी उठले आणि मला कुणी उठवलं पण नाही. सगळे माझ्या खूप चिडले होते, म्हणून मी
नाही, आम्ही चिडलेलो.
अल्बममध्ये फोटोमध्ये मी नव्हतेच. बघा मला सगळ्यांनी सोडून फोटो काढला. जाऊन द्या, मी सावत्र बहीण ह्यांची आहे ना,
आता माहिती झालं का?
बघितलं ना, मी सावत्र बहीण ह्यांची.
बघा अल्बम एवढा केला.
माझे फोटो बघ, पार्लर वाले नसून पण किती चांगले फोटो आले.
हा ना, कारण तेव्हा आम्ही आहे ना, आमची एवढी परिस्थिती नव्हती म्हणून आम्ही पार्लरवाली बुक नव्हती केली बहिणीला. तर तिने स्वतःने तिचा मेकअप केला होता आणि तिने एवढा छान मेकअप केला तर दाखवते मी तुम्हाला. तिने स्वतः <laughs> जो छान फोटो आहे बघा, तिने स्वतःने मेकअप केला होता एकदम सिम्पल आणि छान.
यो दाखव.
तेव्हा लुकडी पण होती बघा किती छोटी. आणि आता बघा, बघू इकडं कसली ढोली झाली आहे बाई आता. तेव्हा मस्त लुकडी लुकडी आहे. माझा भाऊ बघा, माझा भाऊ पण लय लुकडा होता पहिला.
डोळी नाही संसार आहे
लहान पोराला फोटो घेतो.
मग
मामा.
तू पाडवलंयस.
ए, तुझे असं
कुणी पाडलं रे हर्षू?
हो हो, कसा वरतो, हो कसा वरतो, हो परत पाडवलंयस.
केलं, असं केलं, असं तू असं टेबल उचललं तू पडलं सगळं.
तू पाडवलंयस.
नाही तर काय, काकाला कळतच नाही.
ए, गालावर मारीन नाही.
मी डोक्यावर मारील नाही
मारून दाखव, मारून दाखव, अजून मारून दाखव,
हे मारलं. तू मागं गालो मारून दाखव. तर मारलं.
नाही जोरात.
अजून मार, अजून मार.
तू गाला मारून दाखव.
तू पहिला मार.
हे मारलं.
पप्पा आता माझ्या मामाला सांग.
कुठला मामा? नाव कधी मामाचं?
अक्षय मामा.
कुठे आहे?
गावाला.
हा मग गावाला जाणार का आता?
बोल ना, साक्षी माऊ आहे. आई.
हा नाही घाबरत का? नाही घाबरत.
आयुष्य घे मग, तुला काय वाटलं होतं मारणार नाही बघ की.
कसला चान्स,
आयुष्यपत.
किती चान्स मारायला.
हा
बस बाळा, नको मारू, काकाला नसतात मारत असं. नाही बाळा, अरे माझा नवरा आहे बाळा. बाबू ऐ.
पागल झाले,
बाळू बाबू माझा नवरा आहे रे, नको मारू.
ए पागल झालेली आहे.
तुला मोमोज नाही आता, कॅन्सल मोमोज, ह्याचे मोमोज कॅन्सल आता.
कसं पाडवतेस, कसं पाडवतेस? तुला कळतं का?
हर्षू नाही मारायचं असं.
मॅनर्स ऐकत मॅनर्स.
तर गाईज आम्ही आलो आता, बाबूला मोमोज खायचे होते म्हणून आम्ही आलो मोमोज खायला.
ये माझी कोल्ड कॉफी आली.
हा पडल पडल पडल. खोटं नको बोलू.
आणि आता आम्ही खाऊन जाणार आहे घरी.
बर्गर खायला घालणार आहे म्हणून मोमो चारला आणलंय.
हा बर्गर खायचं होतं खरं तर, पण नको आता.
मोमोज चारलाय बघा. मी उपाशी राहिलो तसं, उपाशी उपाशी राहिलो.
ताई, अजून एक कोल्ड कॉफी करा.
चिकन नाही खाल्लं मला बर्गर चारला. बोल बोलतो मेन कॅमेरा त्यांच्याकडे दाखवते.
हे दोघं काय बोलत होता?
जा आता नाही बोलायचं.
हो बाय कर मावला, बाय कर.
बाय बाय कर. नो.
त्याला रोहितच्या गाडीवर जायचंय आणि आता साक्षीच्या गाडीवर तर नाही म्हणतोय जायला.
आपण अशी गाडी घेऊ.
काय करायचं, ठेवतो का तुझी गाडी इथंच? ह्याला आवडली ही गाडी.
ह्यालाच ठेवू इथं.
अरे गाडी ठेवायची कमी थांबू, गाडी ठेवायची कमी थांबू, सांग.
तू थांब, तू थांब म्हणला, तू थांब.
गाडी घेऊन जातो मी. गाडी घेऊन जातो मी, गाडी घेऊन जातो. हा मग मी गाडी घेऊन जातो ना मग.
हा चला आपण गाडी घेऊन जाऊ, चला.
हा तो थांबा ना मामा.
थांबू ना.
मामाला पाहिजे. अरे त्याला गाडी नाही, मामा पाहिजे.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
म्हणजे तुला काका नको ना? पाहिजे काका पण पाहिजे.
अगं माझी बाई, तू किती सोनं.
चला चला पाहिजे नाही आपल्या गाडी बसून जाईल.
जर मला पप्पी दे, पप्पी देतोय बघा आता मला तो.
पप्पी गाणं
चालू आहे ब्लॉग. तोंड केलंय ग लिहिलं तू. त्यांना कोण पैसे देईल ते.
कन पण कन पण कन फड फड फड.
हा घरी येतं का? Payal बस आली.
चल बाय.
Bye bye.
अरे रोहित चाललाय त्याच्या घरी, आपण पण चाललो आपण त्याच्या घरी. चला.
<laughs> आपण पण चाललोय त्याच्या घरी.
तर आपण आता घरी आलोय. जेव्हा आम्ही आज बसने प्रवास केला म्हणायला गेलं तर सांगायचं एवढं की आमच्या ज्या ठिकाणी आम्ही राहतो तिथे यायचं बसने प्रवास करायचं म्हणले की एवढं कठीण ना बाबा, लय कठीण. मुश्किलने एक बस भेटली होती, ती पण अर्ध्या तासात बंद पडली. त्यातून दुसरी पकडली, मग आलो आणि कंटिन्यू पुणे स्टेशनपासून घरापर्यंत उभाच. पाटणीचा खोळंबा झाला होता माझा. बाकी काही नाही झाले. आता आमचे दोन दिवस गेले एकदम रिलॅक्समध्ये. उद्यापासून आपलं डेली रुटीन परत चालू. बाकी काही नाही. आणि तुम्हाला व्लॉग आजचा कसा वाटला नक्की नक्की सांगा, लाईक शेअर कमेंट करून. आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. अजून काय बोलायचं आहे का? विषय कसा होता माहिती आहे का तुम्हाला? एक सांगतो मी. हां, मला एक गोष्ट बोलत होती. जेव्हा आपण कधी बाहेर जातो ना, बाहेरून आपण घरी रिटर्न फिरतो तेव्हा असं वाटतं कधी घरी जातोय आणि कधी बेडवर पडतोय. मला लवकर घरी जायचं आणि बेडवर एकदम रिलॅक्स पडायचं आहे. पण जसं घरात पाऊल ठेवलं, सगळा थकवा गायब आणि नवीन एनर्जी परत अंगात घुसते. काय म्हणते Payal? आम्ही ठरवतो घरी येणार पडणार. जवळ आम्ही आता एकटं झालं बसलो निवांत, मोठी बघत मोबाईल बघत, सगळा आमचा आळस निघून गेला. फक्त प्रवासात दगदग होती तेवढंच होतं खरंच. घरी आल्यावर वेगळी एनर्जी भेटते, ती वेगळी असते. बाकी काही नाही. तुम्हाला पण असं होतं का नक्की सांगा कमेंट करून. आणि बाय बाय, भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये.